मजबूत संकेत शब्दांचे व्यवस्थापन आणि देखरेख. वैभव त्याच्या ऑफिसमध्ये बसलेला आहे आणि त्याला एका क्रेडिट कार्ड कंपनीतून फोन येतो.
गुड मॉर्निंग सर, मी सी के जी बँकच्या क्रेडिट कार्ड विभागामधून सोनिया बोलत आहे.
गुड मॉर्निंग, बोला.
सर, मला तुमची फक्त दोन मिनिटे हवी आहेत. माझ्याकडे असलेल्या रेकॉर्डनुसार तुम्ही आमच्या बँकेचे डेबिट कार्ड वापरत आहात, ज्याचा शेवटचा नंबर दोन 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 तीन हा आहे.
हो, बरोबर.
सर, तुमच्या उत्तम रेकॉर्ड्सच्या आधारे आम्ही तुम्हाला लाईफटाईम विनामूल्य क्रेडिट कार्ड देऊ करत आहोत.
अरे वा, ते मला कधी मिळू शकेल?
हो सर, तुमच्या अर्जावर प्रक्रिया करण्यापूर्वी मला थोडी माहिती हवी आहे.
हां, सांगा, कोणती माहिती हवी आहे?
सर, तुमची जन्मतारीख आणि जन्मठिकाण याची कृपया पुष्टी करा.
माझी जन्मतारीख एकवीस मार्च एकोणीसशे ऐंशी आहे आणि माझे जन्मठिकाण आहे मुंबई.
सर, तुमच्या पत्नीचे आणि मुलाचे नाव?
सीमा आणि पार्थ.
सर, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आधीपासून सी के जी बँकेचे डेबिट कार्ड वापरत आहात, ज्याचा शेवटचा नंबर दोन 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 तीन आहे. तुम्ही तुमचा कस्टमर I D आम्हाला सांगू शकाल का?
हो, तो नंबर एक दोन तीन दोन पाच आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर. याची निश्चिती करण्याकरता आमचे अधिकारी पुढच्या चोवीस तासांमध्ये तुम्हाला फोन करतील.
काही दिवसांनंतर वैभवच्या लक्षात आले की त्याचे नेट बँकिंग अकाउंट हॅक झाले आहे. आजकालच्या काळात कोणत्याही सामान्य माणसाकडे किमान A T M card, email account, net banking account, social media account व ऑनलाईन शॉपिंग अकाउंट हे असतेच. ही यादी वाढतच जाते आणि एकापेक्षा अधिक पासवर्ड्स लक्षात ठेवण्याकरता काही शॉर्टकट्स वापरले जातात. जसे की वैभवने त्याच्या नेट बँकिंगचे पासवर्ड्स म्हणून त्याच्या पत्नीचे नाव किंवा त्याची जन्मतारीख यांचा कदाचित उपयोग केला असेल. टेलिकॉलरने वैभवची वैयक्तिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आणि वैभवचे नेट बँकिंग अकाउंट हॅक करण्याकरता त्याच्या कस्टमर I D बरोबर त्याने दिलेल्या माहितीपैकी काही माहितीचा वापर करण्यात ती यशस्वी झाली. अशी वैयक्तिक माहिती कोणालाही न देणे हे महत्त्वाचे आहे. परंतु पासवर्ड म्हणून जन्मतारीख, मूळ गाव, ड्रायव्हिंग लायसन्स नंबर यांसारख्या कोणत्याही वैयक्तिक माहितीचा वापर न करणे जरुरी आहे.
एकापेक्षा अधिक पासवर्ड सहजपणे वापरण्याकरता किंवा ते लक्षात ठेवण्यापेक्षा आपण कीपास किंवा लास्टपास यांसारखे टूल्स वापरू शकतो. उदाहरणार्थ, कीपास हे पासवर्ड मॅनेजर टूल आपण कसे इन्स्टॉल करू शकतो हे आता पाहूया. U R L H T T P colon double slash KeePass dot info स्लॅशवर जा. डाउनलोडिंगकरता सध्या वापरात असलेली आवृत्ती निवडा. तुम्ही क्लासिक और प्रोफेशनल एडिशन यापैकी कोणतीही आवृत्ती निवडू शकता. एकदा डाउनलोड झाले की ॲप्लिकेशन तुमच्या डेस्कटॉपवर इन्स्टॉल करा. Associate KeePass with dot K D B extension हा ऑप्शन निवडा आणि झालं एवढंच. केवळ एकाच पासवर्डचा वापर करून तुम्ही लॉग इन करू शकता आणि कीपासमध्ये एकापेक्षा जास्त युजरनेम व पासवर्ड संग्रहित करून ठेवू शकता. तुम्हाला केवळ एकच मुख्य मास्टर पासवर्ड लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. डाउनलोड करून झाल्यानंतर तुम्ही डॉट के डी बी एक्सटेन्शनसोबत डिफॉल्ट डेटाबेस वापरू शकता किंवा नवीन डेटाबेस देखील तयार करू शकता. पासवर्डचा उपलब्ध असणारा गट निवडा किंवा पासवर्डचा नवीन गट तयार करा. येथे दाखवल्याप्रमाणे ॲड एंट्री आयकॉनवर क्लिक करून एंट्रीज करा. येथे दाखवल्याप्रमाणे आम्ही ईमेल ग्रुप अंतर्गत याहू अकाउंटकरिताचा पासवर्ड सेव्ह करत आहोत. ॲप्लिकेशन बंद करताना नेहमी सेव्ह ऑप्शन निवडा. पुढे कधीतरी जरी इतर कोणी ॲप्लिकेशन सुरू करायचा प्रयत्न केला तरी मास्टर पासवर्ड एंटर केल्याशिवाय ते सुरू होणार नाही. या टूलविषयीची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे कीपास टू अँड्रॉइड या नावाचे एक अँड्रॉइड ॲप देखील आहे, जे गुगल प्ले स्टोअरचा वापर करून सहजपणे डाउनलोड करता येऊ शकते. त्यामुळे तुम्ही तुमचे पासवर्ड्स तुमच्या स्मार्टफोनवरही संग्रहित करून ठेवू शकता. गुगल प्ले स्टोअरवर जा आणि कीपास टू अँड्रॉइड हे ॲप डाउनलोड करा. पासवर्ड तयार करा व मास्टर पासवर्ड सेट करा आणि झालं एवढंच. तुम्ही तुमच्या अँड्रॉइड स्मार्टफोनवर देखील तुमचे पासवर्ड संग्रहित करून ठेवू शकता, तसेच त्यांचे व्यवस्थापनही करू शकता. नेहमी लक्षात ठेवा, पासवर्ड सेट करण्याकरता वैयक्तिक माहितीचा वापर करू नका. एकापेक्षा अनेक साइट्सकरता एकच पासवर्ड कधीही वापरू नका. तुमचे युजरनेम पासवर्ड म्हणून ठेवू नका. तुमच्या पासवर्डचे प्रभावीपणे तसेच सुरक्षितपणे व्यवस्थापन करण्याकरता तुम्ही कीपास किंवा लास्टपास यांसारख्या पासवर्ड मॅनेजर्सचा वापर करू शकता. पासवर्ड्स हे दात घासण्याच्या ब्रशसारखे असतात. त्यांचा वापर इतर कोणालाही करू देऊ नका आणि तो वारंवार बदला.